चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर शहर लाल पट्टीमध्ये यायचं आहे.
स्वप्नील शेंडे,
तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. माती आखाडा क्रमांक 2 वर जवळ येऊन आपण थांबायचं आहे पहलवान. पुढील कुस्ती आपली होणार.
चला पहलवान लवकर.
पैलवान सोमनाथ चव्हाण सोलापूर यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्रामभाई जगताप यांचे सहर्ष स्वागत आहे.
92 किलो चालू कुस्तीनंतर केशव पडिरे जालना लाल पट्टी, पंडित नरोटे बुलढाणा निळी पट्टी तयार. सुरू होणारी 92 किलोची कुस्ती आहे. आजच्या सत्रातील दुसरी कुस्ती.
नालेगाव येथील आमचे मित्र मिलिंदजी जपे व पैलवान बंडू शेळके यांचे देखील सहर्ष स्वागत.
पैलवान भैयाजी सलगरे यांचंही सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर पहलवान केशव पडिवाळे जालना लाल पट्टीमध्ये तयार राहा. पंडित नरोटे बुलढाणा निळी पट्टी. ही कुस्ती संपल्याबरोबर वर यायचं माथ्याकडा क्रमांक 1 वर. विश्वचरण सोलनकर सोलापूर लाल पट्टी, अजय दिंडे यवतमाळ निळी पट्टी तयार राहा.
सर ते काऊन बसले की आतमध्ये? इकडून या. बुऱ्हाणनगर येथील जुने नामवंत पैलवान पैलवान गीताराम राऊत यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर शहर लाल पट्टी, तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये जरा तयार राहायचं आहे.
पेन आहे का?
दोन्ही पहलवान माती आखाडा क्रमांक 2 जवळ येऊन उभा राहा.
सौरभ, सौरभ त्यांना तिथं थांबव 2 मिनिटं, पास देतो मी त्यांना.
ब्लू एकच कोच, ब्लू एक कोच, चला पाठीमाग.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेले अभिजित बेर पुणे हे पैलवान उभे.
आदित्य साबळे जालना लाल कास्टूममध्ये या. सौरभ काकडे बीड निळा कास्टूममध्ये या. आदित्य साबळे लाल कास्टूम हात वरती करा. आदित्य साबळे आणि सौरभ काकडे बीड.
केशव परिवाले जालना तयार राहायचा आहे. लाल पट्टीमध्ये पंडित नरोटे बुलढाणा निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. चालू कुस्तीनंतर.
एक जण रेडकर सर, एक हा एक कोच आणि एक आहे.
सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब, महानगरपालिकेचे सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब माझ्याशी संपर्क करायचा आहे. पैलवान पोपटराव शिंदे यांचे देखील हार्दिक स्वागत. सॅनिटरी इन्स्पेक्टर भालेराव साहेब यांना विनंती आहे की त्यांनी
चालू कुस्तीनंतर मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
हॅलो, संपलेल्या कुस्ती संकेत गायकवाड सांगली विजय.
रफिक शेख यवतमाळ निळा कास्टूममध्ये तयार आहे.
आर्यन पाटील कोल्हापूर, भाऊ गोंधळे कल्याण ब्लू अशोक,
शोएब सय्यद नांदेड निळा कास्टूममध्ये तयार आहे. मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर निलेश जाधव सोलापूर शहर लाल पट्टीमध्ये या.
भाऊ गोंधळे कल्याण पहिला पुकार.
तेजस गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये या.
बालकृष्ण शेळके सोलापूर लाल कास्टमध्ये तयार आहे.
माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो वजन गटामधील गादी विभागातल्या सुंदर लढती चालू आहे.
चला पहलवान लवकर, ए मध्ये पालवा.
आदित्य पवार पुणे जिल्हा निळा कास्टमध्ये तयार आहे.
सोलापूरवरून इथून आलेले पैलवान सोमनाथजी चव्हाण तसेच प्रशांत किंगार यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
पुढील कुस्ती शुभम पाटील कोल्हापूर रेड कास्ट्यूम विरुद्ध महेश शेळके अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम. मॅट क्रमांक 2च्या जवळ येऊन थांबा पैलवान.
बारामती कुस्तीगीर संघाचे वस्ताद पदाधिकारी विनुभाऊ शेळके, धैर्यशील काळे यांच्याही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले सौरभ काकडे बीड हे पैलवानीजी.
आपल्याला रेकॉर्ड ट्रान्सफरसाठी मदत करणारे पैलवान ओम खरसे, पैलवान देवराज खोसे, पैलवान जयराज पठारे, उदय गायकवाड व गुन्या गायकवाड तसेच पैलवान शिवराज शिंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. या बाल पैलवानांचे देखील हार्दिक आभार.
मोईन मुलानी सोलापूर लाल कास्टूम, शोएब सय्यद नांदेड निळा कास्टूममध्ये,
संपलेल्या कुस्तीमध्ये आर्यन पाटील कोल्हापूर तांत्रिक गुणाधिक्यावरती विजय.
शोएब सय्यद नांदेड
शुभम पाटील,
संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा.
पहिला पुकार.
शुभम पाटील कोल्हापूर, महेश.